People's news of the people, by the people, for the people. आज श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला व राऊंट टेबल मराठी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानानं प्रशालेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी 187 राऊंड टेबलचे चेअरमन अजय सोनी होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून राऊंड टेबलचे पदाधिकारी शशांक कारवेकर, वामिनी तापडिया, पल्लवी सोनी, राशी कारवेकर, राऊंड टेबल मराठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती चैताली जुगदार व म्हेत्रे प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती निलिमा भांगे या उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सर्व मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचं उद्घाटन सुभाष तोडकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अजय सोनी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच श्रीमती शिंदे यांनी ध्वजगीत म्हणून व विजयकुमार डोके यांनी विद्यार्थ्यांचे संचलन व कवायत सादर करून ध्वजास मानवंदना दिली. त्यानंतर सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सांस्कृतिक उपक्रम म्हणून देशभक्तीपर गीत सादर करण्यात आले. शिक्षक मनोगतामध्ये श्रीमती शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष अजय सोनी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रशालेचे शिक्षक अविनाश बाणेगावकर यांनी मानले. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशालेचे सांस्कृतिक प्रमुख लगमन कोळी यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरता प्रशालेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य लाभले. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.